रात्रीत उजनी धरण दणकून भरले. पुण्यासह घाटमाथा परिसरात पावसाचा जोर कमी झाला आहे. त्यामुळे घाटमाथा परिसरातील धरणामधून सोडल्या जाणाऱ्या आवकमध्ये कपात करण्यात आली आहे. वेडगावमधून एक हजार दोनशे, चिल्हेवाडीमधून एक हजार शंभर, मुळशीमधून चार हजार तीनशे, वीरमधून तीन हजार आठशे, वडीवळीमधून दोन हजार, खडकवासलामधून एक हजार क्युसेसने विसर्ग सुरू आहे. असे असले तरी उजनीत बंडगार्डनमार्गे लाखोंच्या घरात आवक येत आहे. उजनी धरण मागील वर्षाच्या तुलनेत यंदा पाच दिवस अगोदर प्लसमध्ये आले आहे. ही दिलासादायक बाब आहे. आज शनिवार सत्तावीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजण्याचे अपडेट आले आहे. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या P P R news चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेसने पाणी जमा होत आहे. आज कालच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री नऊ वाजण्याच्या अपडेटनुसार उजनी धरणात एक लाख त्रेचाळीस हजार पासष्ट क्युसेसने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात शहात्तर पॉईंट पंचवीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या तेवीस पॉईंट पन्नास टक्क्यावर आहे. मागील एकवीस तासात उजनी धरण तेवीस टक्क्यांनी वधारले आहे.